घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क 99625215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. Sangli जिल्ह्यातील निसर्ग फाउंडेशन लेंगरे या सामाजिक संस्थेचे नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. संस्थेचे कार्यवाह SANGLI जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांनी संस्थेच्या सर्वसाधारण सभेत ही घोषणा केली. नूतन कार्यकारिणी सदस्यांचा सत्कार आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते निवडपत्र देत करण्यात आला. कार्यकारिणीत सल्लागारपदी सुनील शिंदे पाटील व अर्थतज्ज्ञ प्राध्यापक संजय ठेगळे यांची निवड करण्यात आली. सहकार्यवाहपदी माजी आदर्श जिल्हा परिषद सदस्य फिरोज शेख यांची तर सरचिटणीसपदी निवास कदम यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. समन्वयकपदी डॉक्टर सूरज गुजर, कार्याध्यक्षपदी नवनाथ सगरे यांची निवड करण्यात आली. यावेळी आमदार सुहास भैया बाबर म्हणाले की सामाजिक क्षेत्रात सातत्याने सक्रिय असलेली निसर्ग फाउंडेशन संस्था ही तालुक्यातील सर्वसामान्यांच्या हितासाठी काम करत आहे. संस्थेने स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या स्मरणार्थ रुग्णवाहिका सेवा सुरू करीत आरोग्य सेवेसाठी मोठे योगदान दिले. पर्यावरण व स्वच्छ भारत अभियानात संस्थेचे कार्य उल्लेखनीय आहे. आज या संस्थेच्या नूतन पदाधिकारी निवडीमध्ये सामाजिक कामात सक्रिय असलेल्या पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे. लोकप्रतिनिधी म्हणून कायम निसर्ग फाउंडेशनच्या मागे भक्कमपणे उभा राहणार असल्याचे आमदार बाबर म्हणाले. यावेळी निसर्ग फाउंडेशनचे सचिव नानासाहेब मंडलिक, उपाध्यक्षा डॉक्टर वैशाली हजारे, अध्यक्ष नितीन चंदनशिवे, युवा नेते प्रकाश बागल, संस्थेचे खजिनदार भगवान जाधव, संकल्प संचालक प्रमोद भोसले, सदस्य सूरज मंडले, पूजा चंदनशिवे, जीवन धेंडे, अभि गायगवळे, प्रतीक्षा जाधव यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. याकूब शिकलगार, 7 Star News, Lengare.